नमस्कार, आपण पाहत आहे Bhandafod News. एका दमात भ्रष्टाचारी कोमात. सोशल मीडिया, कर्जबाजारी, गुन्हेगारी, सट्टेबाजी, चोरी, मटका, जुगार, दारू, सावकारशाही, न्यायाच्या प्रतीक्षेत प्रशासन. Bhandafod News, एका दमात भ्रष्टाचारी कोमात.
दोन वर्षाच्या बाळाला तेराव्या मजल्यावरून फेकलं आणि नंतर आईने सुद्धा मारली उडी. गुजरातच्या सुरतमधून एक हृदयद्रावक घटना घडल्याची बातमी समोर आली आहे. इथे एका आईनं आपल्या दोन वर्षाच्या मुलाला तेराव्या मजल्यावरून फेकलं आणि नंतर स्वतः सुद्धा उडी मारून आत्महत्या केल्याचं सांगितलं जात आहे. ही घटना तीन सप्टेंबर बुधवार रोजी घडल्याची माहिती आहे. घटनेच्या दुसऱ्या दिवशी म्हणजेच गुरुवारी या घटनेचं सीसीटीव्ही फुटेज समोर आलं. सध्या पोलिसांनी दोघांचे मृतदेह ताब्यात घेतलेत, ते पोस्टमार्टमसाठी पाठवण्यात आले. मृत महिलेचं नाव पूजा असल्याची पोलिसांनी माहिती दिली आहे. पोलिसांच्या तपासात परिसरातील गणपती मंडपाच्या अवघ्या वीस मीटर अंतरावर ही घटना घडल्याचं सांगण्यात येत आहे. तरी सुद्धा बराच काळ या प्रकरणाबद्दल कुणालाच काहीही कळालं नाही. सोसायटीत राहणाऱ्या एका व्यक्तीला आई आणि मुलाचे मृतदेह जमिनीवर पडल्याचं आढळले आणि त्यानंतर संबंधित व्यक्तीनं पोलिसांना घटनेची माहिती दिली. हे प्रकरण सुरतमधील अलथान परिसरातील असल्याची माहिती आहे. एका सीसीटीव्ही फुटेजमुळे ही घटना समोर आली. एक महिला लिफ्टमधून आपल्या मुलाला घेऊन वरच्या मजल्यावर जाते आणि तिथून तिने मुलाला फेकून दिल्याचं फुटेजमध्ये दिसतंय. मुलगा खाली पडत असल्याचं देखील या सीसीटीव्ही फुटेजमध्ये दिसून येत आहे. तसेच मुलगा खाली पडल्यानंतर काही सेकंदातच आरोपी महिलेने देखील उडी मारून आत्महत्या केली. एकमेकांपासून काही मीटर अंतरावरच दोघांचे मृतदेह आढळले. त्यानंतर स्थानिकांनीच या घटनेची पोलिसांना माहिती दिली. पोलिसांच्या प्राथमिक तपासात या घटनेमागचं नेमकं कारण अद्याप समोर आलं नाही. महिलेच्या कुटुंबियांकडून सुद्धा तिच्या आत्महत्येचं खरं कारण स्पष्ट झालं नाही. आर्थिकदृष्ट्या सुद्धा महिलेच्या कुटुंबाची परिस्थिती चांगली होती. अखेर महिलेनं आधी तिच्या मुलाला इमारतीवरून खाली का फेकलं आणि नंतर स्वतः उडी मारून आत्महत्या का केली याचा तपास पोलिसांकडून सुरू आहे. मृत महिलेचा फोन सुद्धा पोलिसांनी ताब्यात घेतलाय, त्याचा तपास सुरू आहे.